जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमलाण येथील विद्यार्थ्यांचे M T S स्पर्धा परीक्षेत यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमलाण, तालुका नवापूर येथील विद्यार्थ्यांनी M T S परीक्षेमध्ये यश मिळवले आहे. त्यामध्ये इयत्ता चौथीमध्ये आचल आनंद वसावे या विद्यार्थिनीने जिल्ह्यात पहिला तर राज्यात अडतीसावा, अंशिका रामाश्रय निषाद या विद्यार्थिनीचा इयत्ता चौथीत जिल्ह्यात तिसरा क्रमांक, राज्यात चाळीसावा, तसेच इयत्ता तिसरीतील पूनम अविनाश वसावे हिचा जिल्ह्यात दुसरा तर राज्यात अडतीसावा क्रमांक आलेला आहे. तसेच या शाळेतील शिक्षक बाळकिसन ठोंबरे सर यांचा मुलगा आदित्य ठोंबरे देखील इयत्ता सातवीमध्ये जिल्ह्यात प्रथम तर राज्यात एकविसाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालाय. जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संगीत, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, बाल आनंद मेळावा तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते. येथील शिक्षिका अलका पाडवी, लीना गावित व ठोंबरे सरांनी मिळून विद्यार्थ्यांचे प्रत्येक वर्गातील ग्रुपमध्ये विभागणी करून प्रत्येक विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केले जातात. त्यासाठी हुशार विद्यार्थ्यांना M T S परीक्षा, संगीत परीक्षा अशा परीक्षांना बसवून त्यांना जास्तीचे मार्गदर्शन केले जाते. तसेच शालेय अभ्यासक्रम, इंग्रजी वाचन उपक्रम, गणित विषय उपक्रम राबवले जातात. या शाळेतील शिक्षक बाराही महिने विद्यार्थ्यांच्या प्रत्येक सुट्टीत ऑनलाईन क्लासद्वारे किंवा प्रत्यक्ष शाळेत येऊन शिक्षणात खंड पडू देत नाहीत. त्यामुळे गावातील सरपंच अंजना वसावे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गावित, शिक्षणप्रेमी विलास वसावे, राजू वसावे, अमृत गावित हे सर्व शाळेला सर्वतोपरी मदत करतात.
नमस्कार, माझे नाव आचल आनंद वसावे. मी जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे चौथीत शिकते.
तुझा M T S परीक्षेमध्ये पहिला नंबर आला. तुला कोणी कोणी मार्गदर्शन केलं?
मला माझ्या आई वडील आणि ठोंबरे सरांनी मदत केली. मी सकाळी एक तास शाळेचा गृहपाठ केला आणि संध्याकाळी एक तास M T एसचा अभ्यास केला. नमस्कार, माझे नाव पूनम अविनाश वसावे. मी जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे तिसरी शिकते. माझ माझ्या जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला. आम्हाला आमचे सर वीस प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या आणि सुट्टीच्या दिवशी ऑनलाईन क्लास घेतला. बुद्धिमत्ता, गणित यामध्ये कठीण प्रश्न असायचे, ते सरांनी खूप खूप वेळा शिकवले. त्याच्या घरी सराव करायचे. जे नाही आलं ते पप्पा किंवा मम्मीला विचारायचे. बुद्धिमत्ता, गणितात खूप कठीण प्रश्न असायचे, मम्मी पप्पाला पण नाही यायचे. मग शाळेत जाऊन सरांना विचारायची.
मी बबिता आनंद वसावे. माझी मुलगी आमलाण गावात जिल्हा परिषद शाळेत शिकते. ती पहिली तिसरीला असताना ती एम टी एसची परीक्षा दिली. त्यावेळेस ती पेपर लिह लिहिताना ती घाबरून गेली आणि जिथे ती प्रश्नपत्रिका सुटली नाही तिथेच ती अडकली आणि पेपर लिहायला बंद केला. पण यावर्षी तिने चांगला अभ्यास केला, चांगल्या सरांनी शिकवले, त्यांचा क्लास घेतला आणि चांगल्या प्रकारे त्यांना शिकवलं आणि घरी पण त्यांचा आम्ही सराव परीक्षा घ्यायचो किंवा सगळं काही अडचण आली की ते आम्ही त्यांना सॉल्व करायचो प्रश्नपत्रिकेमध्ये. मग ती यावर्षी तिने चांगला अभ्यास केला आणि एम टी एस परीक्षेमध्ये ती प्रथम आली.
नमस्कार, माझे नाव विजय प्रकाश गावित, शाळा व्यवस्थापक समिती आमलाण, जिल्हा परिषद शाळा. जेव्हा पाच वर्षाच्या पहिले जरी जेव्हापासून सर आले तेव्हापासून पोरांची संख्या कमी होती. जेव्हा सर आले त्याच्यानंतर पंच्याण्णव टक्के आपलं पंच्याण्णव पंच्याण्णव पोरे आणि जरी कोरोनाचा काळ आला असला तरी सरांनी आहे ना मात्र शिक्षण चालू ठेवलं. गट म्हणून म्हणून ते सरांनी शिक्षण चालू ठेवलं. आता कोणतीही स्पर्धा परीक्षा असली की कोणतीही परीक्षा असली, सर आमचे ठोंबरे सर आणि दोघं मॅडम हे यांनी एकदम मस्त शिकवलं. आणि पुढे पुढच्या वर्षी एम टी एसच्या परीक्षेमध्ये आमचे पोरं तीन आले आणि या वर्षी सुद्धा तीन पोरं आले.
अ, नमस्कार, मी बाळकिशन विठ्ठल ठोंबरे, जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे प्राथमिक शिक्षक आहे. माझ्या समवेत आमच्या सहकारी मॅडम अलका पाडवी मॅडम आणि लीना गावित मॅडम असे आम्ही तीन शिक्षक आहोत. अ, पाच वर्षापूर्वी मी या शाळेत रुजू झालो. अ, त्या काळामध्ये इथं पटसंख्या कमी होती आणि पालकांचं सहकार्य पण थोडंसं म्हणजे मिळत नव्हतं. परंतु आम्ही नंतर अनेक उपक्रम या शाळेत राबवले आणि त्यामुळे पालकांचं सहकार्य पण मिळायला लागलं. लॉकडाऊनच्या काळामध्ये पण आम्ही गटगट बनवून शाळा बंद नाही ठेवली आणि शिकवत राहिलो. त्याचा परिणाम म्हणजे आमच्या मुलांची गुणवत्ता कमी नाही झाली. अ, परत आम्ही मुलांना, जे मुलं आहेत त्यांना एकाच प्रकारचं शिक्षण न देता, काही मुलं हुशार असतात, काही मुलं मीडियम असतात किंवा काही कमी गतीने शिकतात, त्या प्रत्येकाचे गट बनवून जे मुलं हुशार आहेत त्या मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही स्पर्धा परीक्षेचं त्यांना बसवत असतो. ज्या मुलांमध्ये वेगळे काही गुण असतील तर आम्ही संगीत परीक्षेला पण बसवतो. तर असं आम्ही नंतर क्रीडा स्पर्धेत पण आम्ही तालुका लेवलपर्यंत जाऊन काही मुलांना तिथं बक्षीस मिळवले. तर विद्यार्थ्याचा जो सर्वांगीण विकास म्हणतो त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत असतो. गेल्या वर्षी आमचे तीन विद्यार्थी एम टी एस मध्ये जिल्ह्याच्या मेरिट लिस्टमध्ये आले होते आणि या वर्षी देखील इयत्ता चौथीमध्ये दोन आणि तिसरीमध्ये एक असे तीन विद्यार्थी एम टी एसच्या परीक्षेत देखील मेरिट लिस्टमध्ये आले आहेत. ग्रामीण भागातील परिस्थिती वेगळी असते, कारण इथं क्लास नसतो किंवा पाल पालकांचं जे काम असतं किंवा अज्ञान असतं किंवा काही अज्ञ असाक्षर असतात पालक, त्यामुळे इथं आम्हाला जास्तीचा एक सराव घ्यावा लागतो. त्यासाठी एक नियोजन म्हणून आम्ही सुट्टीच्या दिवसात पण मुलांना काहीतरी अभ्यास असावा म्हणून आम्ही अभ्यासिका देतो. त्याचबरोबर आम्ही रोज एक ऑनलाईन एक दीड तासाचा तरी क्लास घेत असतो, जेणेकरून मुलांचं ते जे अभ्यास आहे त्याच्यामध्ये खंड पडायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने आम्ही हे शिक्षण सुरू ठेवत असतो. त्यामुळे आमची गुणवत्ता या ठिकाणी चांगली होत आहे. यापुढेही आम्ही असेच प्रयत्न करून या शाळेच्या गुणवत्तेसाठी आम्ही प्रयत्न करणार. आम्हाला सर्व पालकांचं, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असतील, ग्रामस्थ पालकांचं सहकार्य मिळत असतं आणि त्यामुळे आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळत असते. तसेच आमचे अधिकारी आमच्या मागे प्रत्येक ठिकाणी आमच्या उपक्रमाचं कौतुक करत असतात. त्यामुळे या ठिकाणी चौरे साहेब असतील, देसले साहेब असतील, आमचे केंद्रप्रमुख दिलीप गावित असतील, हे सर्व आम्हाला प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे एक चांगली ऊर्जा निर्माण होते आणि आम्ही चांगलं काम करत असतो आणि यापुढेही करत राहणार. धन्यवाद.
शाळेमध्ये राबवले जात असलेल्या विविध उपक्रमांबद्दल गावातील सरपंच अंजना वसावे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गावित व पालकांनी येथील शिक्षकांचे कौतुक केले आहे.